नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं कंटिन्यू लेक्चर सिरीजमध्ये स्वागत आहे. मागचा व्हिडिओ आपण इनइक्वॅलिटीचा जो घेतला होता त्याच्या शेवटी शेवटी लाईट गेली होती, म्हणून आपण त्या व्हिडिओला पॉज केलं होतं आणि म्हटलं होतं बाकीच्या गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शिकूयात. या व्हिडिओमध्ये तिथून पुढे कंटिन्यू करूयात, पण त्याच्या अगोदर काही गोष्टी आपण एकदा रिव्हिजन करून घेऊयात काय काय शिकलो होतो. प्रकरण शिकतोय आपण इनइक्वॅलिटी. त्याच्यामध्ये आपण सिम्बॉलची ओळख करून दिली होती. पहिला सिम्बॉल होता ग्रेटर दॅन, दुसरा सिम्बॉल होता लेस दॅन, पहिला ग्रेटर दॅन, दुसरा लेस दॅन, तिसरा होता इक्वल टू. अजून दोन सिम्बॉल सांगले होते की जे की या तिघांपासूनच तयार झाले होते. याला आपण greater than or equal to म्हणत असतो आणि पाचवा symbol less than or equal to. साध्या सोप्या भाषेमध्ये याचा अर्थ मोठा, याचा अर्थ लहान, याचा अर्थ समान, याचा अर्थ मोठा किंवा काय किंवा समान, आणि याचा अर्थ लहान किंवा समान. सर याच्यावर जास्त बोला तर मित्रांनो याच्यावर खूप जास्त बोललो होतो आपण मागच्या व्हिडिओमध्ये. सुरुवातीला आपण खूप जास्त डिटेलमध्ये याला समजून सांगितलेलं आहे, सिम्बॉलचीच ओळख करून दिलेली आहे. तो व्हिडिओ पहा, नंतर इकडे या. चला नंतर बोललो होतो की या दोन सिम्बॉलला आपण सिंगल म्हणायचं. काय म्हणायचं? सिंगल. हा भाऊ असल्यानं नसल्यानं प्रश्नामध्ये काही फरक पडत नसतो, म्हणून त्याचं टेन्शन सोडून द्यायचं. आणि या दोघांना डबल म्हणायचं. Right, single symbol, double symbol. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सिंगल सिम्बॉलवर बोललो होतो, दिशा समान असेल आणि एक जरी सिंगल आला असेल तर उत्तर सिंगल येत असतं असं आपण बोललो होतो. आता इथं आपल्याला बोलायचं आहे दिशा समान असेल, डबल आले असेल तर डबलमध्ये काय काय गोष्टी असतात ते आपण बोलणार आहोत. चालेल, चला चालू करूयात, वेळ वाया न घालवता पहिल्या प्रश्नाला. स्टेटमेंटमध्ये काही स्टेटमेंट देऊयात. स्टेटमेंटमध्ये स्टेटमेंट देऊयात. A is greater than equal to B greater than equal to C. दोन्हीचे दोन्ही डबल दिलेत आपण. कन्क्लुजन, स्टेटमेंट म्हणजे तुमचं मराठीमध्ये असतं विधान. हे शब्द लक्षात ठेवा बरं का, हे शब्द परीक्षेला खूप महत्त्वाचे असतात. हे असतात कन्क्लुजन म्हणजे निष्कर्ष. राईट, कन्क्लुजनमध्ये पहिलं कन्क्लुजन घेऊयात, A is greater than C. दुसरं घेऊयात A is equal to C. तिसरं घेऊयात A is greater than equal to C आणि चौथं घेऊयात वरील सर्व. असा प्रश्न परीक्षेला आलेला असतो. आपल्याला म्हटलं जातं या निष्कर्षापैकी कोणते कोणते निष्कर्ष बरोबर आहेत, कोणते कोणते निष्कर्ष चुकीचे आहेत हे आपल्याला या प्रश्नामध्ये विचारलेलं असतं. मग याला सोडवत असताना सोडवायचं कसं आणि डबलचा नियम कसा लागू होतो तो नियम आपण पाहणार आहोत. पहिल्यांदा मी याला थोडंसं फोडून सांगतो, नंतर तुम्ही फक्त काय विचार करायचा आणि शॉर्टकट कसा विचार करायचा ते नंतर सांगतो. बघा, आपण पहिल्यांदा विचार करत असताना ए आणि बीचा विचार करूयात. कोणाकोणाचा विचार करूयात? ए आणि बीचा.
A is greater than or equal to B. Sir A आणि बीचा विचार करत असताना याचं कन्क्लुजन काढत असताना पहिलं कन्क्लुजन निघणार A is greater than B, दुसरं कन्क्लुजन निघू शकतं A is equal to B. लहान होणार आहे का रे? नाही ना, कारण इथं सिम्बॉल काय दिलाय, एक तर मोठ्याचा दिला नाही तर समानचा दिला, लहानाचा दिलाय का? नाही. म्हणजे ए हा बी पेक्षा कधीच लहान होणार नाही, ही गोष्ट आम्हाला कळायला पाहिजे. दोन कन्क्लुजन निघणार, एक तर ए हा मोठा असणार आहे नाही तर काय असणार आहे, समान असणार आहे. हे दोनच कन्क्लुजन निघतात, याच्याशिवाय दुसरं कन्क्लुजन निघत नाही. आता दुसरा प्रश्न इथं तयार होतो की सर याच्यातलं पहिलं बरोबर आहे का दुसरं बरोबर आहे? माझं एक सेंटेन्स आता मी जे बोलतोय त्याच्याकडे शंभर टक्के विशेष लक्ष असू द्या. सर पहिलं बरोबर आहे का दुसरं बरोबर आहे? तर याचं उत्तर आपल्याला सांगता येत नसतं. कोणतं बरोबर आहे याच्याविषयी निश्चित माहिती काही दिली का आपल्याला? नाही. आपल्याला त्यांनी स्वतःच म्हटले एक तर ते मोठा आहे नाही तर काय आहे, समान आहे. परफेक्ट सांगितलं नाही, तो मोठा पण असू शकतो समान पण असू शकतो. तुम्ही आणि तुमचा मित्र आहे, तुमच्यापेक्षा तो मोठा असेल किंवा समान असेल, कन्फर्म माहिती दिलेली नाही. म्हणून एक तर कंडिशन ही होणार किंवा ही होणार. म्हणून मी याच्यामध्ये लिहित असताना याला जर आपण नंबर दिले, याला समजा मी नंबर दिला, हा आमचा पहिला आहे आणि हा दुसरा आहे, तर मी याला लिहित असताना माझं उत्तर येणार आहे एक किंवा दोन बरोबर, एक किंवा दोन. म्हणजे पहिलं बरोबर असू शकतं किंवा दुसरं बरोबर असू शकतं. पहिलं बरोबर असेल तर दुसरं चुकलं, दुसरं बरोबर असेल तर पहिलं चुकलं. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो, जर अपूर्ण माहिती असेल तर ती नेहमी कशी असते, चुकीची असते. पूर्णच माहिती पाहिजे. तुम्ही जर सिंगल एकटा हा विचारला किंवा एकटा हा विचारला तर तो चुकीचाच असणार. जर दोन्ही आले तर एक किंवा दोन बरोबर असं असणार आहे. बघा आता ऑप्शनमध्ये हे ऑप्शन नाहीये आणि हेच ऑप्शन आहे, तर हा शंभर टक्के चुकीचा आहे, त्याला मोठं म्हणायचं नाही, शंभर टक्के चुकीचं घ्यायचं. दोघांपैकी एक जर ऑप्शनमध्ये असेल तर चुकीचं, जर दोन्ही ऑप्शनमध्ये असेल तर एक किंवा दोन. इतकं सारं बोलले ना तर शंभर टक्के लक्षात राहिलं पाहिजे. जर दोन्ही ऑप्शनमध्ये आले तर एक किंवा दोन, दोघांपैकी एक जरी ऑप्शनमध्ये आला तर तो चुकीचाच घ्यायचा. अपूर्ण माहिती नेहमी चुकीची असते, हा माझा शब्द लक्षात ठेवा, स्टार करून लिहून घ्यायचा. अपूर्ण माहिती ही नेहमी चुकीची असते, राईट. ही गोष्ट लक्षात असली पाहिजे. आता सर इथं पण सेम बी आणि सी ची तुलना करत असताना पण तेच होणार, म्हणजे इथं एक किंवा दोन येणार. इंग्लिशमध्ये जर म्हणायचं असेल तर आयदर ऑरची कंडिशन होणार आहे, E I T H E R, either ऑरची condition. म्हणजे हे किंवा हे, पहिलं किंवा दुसरं, अशी कंडिशन होत असते. ही गोष्ट आपल्या लक्षात राहिली पाहिजे. इकडे येऊयात आता सर ए आणि सी मध्ये दोघांची तुलना दिली आहे, दोन्हीच्या दोन्ही डबल चिन्ह दिलेले आहेत, सिंगल कोणता आलेला नाही. आपण बोललो होतो एक जरी सिंगल आलं तर सिंगल, आणि सगळ्यांच्या चे चिन्हांची दिशा कुठं आहे, सेम आहे. मग ए आणि सी मध्ये तुलना करत असताना ए आणि सी, ए कडे फेसिंग ओपन, सी कडे क्लोज, म्हणजे हे पहिलं बरोबर दिसतंय. बरं डायरेक्ट आम्ही याला बरोबर म्हणू शकत नाही, कारण आम्ही आत्ता शिकलोय सर की अपूर्ण माहिती जर असेल तर ती चुकीचं आहे. जर फक्त एवढंच ऑप्शनमध्ये असेल आणि त्याच्यासोबत हे ऑप्शनमध्ये नसेल तर ते चुकीचं असणार आहे. सर हे कसं काय, बघा इथं काय म्हणते, ए हा मोठा आहे म्हणते सी पेक्षा, आणि इथं म्हणते ए हा समान आहे सी एवढा, आणि तीच माहिती आहे. ए आणि सी मध्ये एकतर ए मोठा असणार आहे नाहीतर समान असणार आहे. म्हणजे माझं काय म्हणावं लागेल, मला एक किंवा दोन म्हणावं लागेल. इथं काय म्हणावं लागेल, एक किंवा दोन.
बरोबर आहे. दोन्हीच्या दोन्ही बरोबर आहे का? नाही. दोन्हीच्या दोन्ही चूक आहे का? नाही. दोन्हीपैकी एक बरोबर आहे, एक चूक आहे. मग ते कोणतं बरोबर आहे ते आम्हाला माहीत नाही, आम्ही ते सांगू शकत नसतो. एक किंवा दोन बरोबर म्हणजे कोणती कंडिशन तयार होणार आहे? आयदर ऑरची कंडिशन होत असते, हे लक्षात तुम्ही ठेवायचं आहे, आयदर ऑरची कंडिशन. बरं, इथं ए हा मोठा आहे सी पेक्षा आणि इथं ऑलरेडी हे जे चिन्ह आहे ते चिन्ह इथं आलंय, म्हणजे हे बरोबर आहे. आता मग सर याच्यामध्ये काय, याच्यामध्ये तुम्ही वरीलपैकी सर्व लिहू शकत नाही. वरीलपैकी सर्व जर तुम्ही लिहिलं तर त्याचा अर्थ होतो पहिलं पण बरोबर, दुसरं पण बरोबर. पण हे शंभर टक्के खरं आहे का? नाही सर, एक तर पहिलं बरोबर आहे किंवा दुसरं बरोबर आहे, राईट. म्हणजे या दोघांमध्ये आयदर ऑरची कंडिशन होणार आहे, राईट. सर्व लिहू शकत नाही आणि हे शंभर टक्के बरोबर आहे, राईट. तर तुम्हाला ऑप्शनमध्ये सर सगळे ऑप्शन असेच येतील का? नाही. आयदर ऑर असेल तर मग तुम्हाला खाली ऑप्शनमध्ये देणार एक किंवा दोन बरोबर. आता इथं एक किंवा दोन बरोबर आहे आणि हे तिसरं बरोबर आहे, मग तिन्हीच्या तिन्ही ऑप्शन कधी देणार नाहीत, मग काही वेळेस देऊ शकतात. मग त्यावेळेस काय ऑप्शन असेल, पहिलं किंवा दुसरं बरोबर आणि तिसरं निश्चित बरोबर असं असणार आहे. हे एवढं जे बोललं ते तुम्हाला गोष्टी लक्षात असल्या पाहिजे. मग याच्यावरून आमचं कन्क्लुजन काय निघतं? याच्यावरून आमचं कन्क्लुजन निघतं, जर चिन्ह डबल असेल, सर्व चिन्हांची दिशा सगळ्यात पहिल्यांदा बघायच्या, सर्व चिन्हांची दिशा समान असेल. सर विरुद्धचं काय, तर विरुद्धचं आपण नंतर बोलणार आहोत, विरुद्धचं टेन्शन तुम्ही सोडून द्या, विरुद्धचं टेन्शन सध्या घेऊ नका. पहिल्यांदा बघायचं सर्व चिन्हांची दिशा समान. पहिलं कन्क्लुजन मागच्या वेळेस सांगितलं होतं, एक जरी सिंगल असेल तर आमचं काय उत्तर येत असतं, सिंगल येत असतं. हम्म एक जरी सिंगल असेल तर उत्तर सिंगल. आता इथं जर सिम्बॉल डबल असेल, जर सिम्बॉल डबल असेल तर आमची कंडिशन कोणती होत असते, आयदर ऑरची. आयदर ऑरची एक तर आयदर ऑर लागल, नाही तर मग चिन्ह कसं लागल, डबल लागल, राईट. एक तर आयदर ऑर लागेल, नाही तर चिन्ह कसं लागेल, डबल लागेल. फॉर एक्झाम्पल बघा, आयदर ऑर किंवा डबल, सर एक किंवा दोन म्हणजे आयदर ऑर किंवा चिन्ह कसं लागेल, डबल, राईट. दोन्हीपैकी एक पाहिजे. त्याच वेळेस आमची कंडिशन कशी होणार आहे, बरोबर होणार आहे. पहिलं लक्षात ठेवायचं, दिशा समान, एक जरी सिंगल आलं तर सिंगल, डबल आलं तर एक तर आयदर ऑरची कंडिशन किंवा डबल पाहिजे, राईट. आणि आमचा एक स्टार करून दिलेला नियम काय, अपूर्ण माहिती ही कधीही चुकीची असते, त्यामुळं माहिती पूर्णच लागेल, ही गोष्ट आपण क्लिअर झाली पाहिजे. चला वेळ वाया न घालवतो, चालू करूयात पहिल्या प्रश्नाला. काय म्हणतं स्टेटमेंट बघा. Statement A is greater than B greater than equal to C greater than equal to D असे घेऊयात. याच्यावरचे कन्क्लुजन घेऊयात. आता ह्या ज्या गोष्टी आपण शिकलोय त्या गोष्टीवर लक्षात असू द्या मित्रांनो. कोणती गोष्ट, ही वाली गोष्ट लक्षातच ठेवायचं. पहिल्यांदा पाहणार दिशा समान, सिंगल आला तर सिंगल, डबल आला तर एक तर आयदर ऑरची कंडिशन किंवा डबलचं चिन्ह लागेल म्हणजे लागेल. आता खूप सारे ऑप्शन देतो, त्याच्यापैकी काही चुकीचे असतील, काही बरोबर असतील, राईट. कोणते बरोबर आहेत, कोणते चूक आहेत ते आपल्याला पाहायचं आहे. A is greater than D, दुसरं A is greater than equal to D, तिसरं A is equal to D, चौथं खूप देतो, ए बस झालं, बी घेऊयात. पाचवा सहावा बस होईल. बरं चला एवढ्यावरच काम करत. सर प्रश्न दिलाय, निष्कर्ष दिलेत, या निष्कर्षापैकी कोणते कोणते निष्कर्ष बरोबर आहे हे आम्हाला विचारलेलं आहे. मग आम्ही पहिलं काम काय करायचं, तर पहिलं बघायचं दिलेल्या प्रश्नामधील चिन्हांची दिशा कशी आहे, सारखी दिसते. हा पण इकडे ओपन आहे, हा पण इकडे ओपन आहे, हा पण इकडे ओपन आहे. म्हणजे माझा पहिला जो ऑब्झर्वेशन आहे ते दिशा, सर्व चिन्हांची दिशा एकच दिलेली आहे, दिशा कशी आहे, समान आहे, विषयच घ्यायचा नाही. पहिलं हेच काम करायचं. सर विरुद्ध असेल तर विरुद्धचं मी पुढं ते टेन्शन माझ्यावर सोडून द्या, विरुद्धचं मी पाहतो, राईट. दुसरं सरांनी सांगितलं एक जरी सिंगल आला तर उत्तर सिंगलच घ्यायचं, बरोबर असतं, राईट. एक जरी सिंगल आला तर सिंगलचं उत्तर बरोबर असतं, राईट. मग काय सर बघा, ए आणि डी चा विचार करत असताना ए इथे आहे, डी इथे आहे, सगळ्यांची दिशा एकडे आहे, एकडे ओपन आहे आणि एक सिंगल दिसतोय तर माझं सिंगलच लागेल, एकडे ओपन, सिंगलच आहे, एकडे ओपन आहे, म्हणजे पहिलं काय आहे शंभर टक्के बरोबर आहे, त्याच्यात नो डाऊट आहे, शंभर टक्के बरोबर आहे. पुढे ए आणि डी मध्ये ए आणि डी आहे तीच तुलना दिली आहे, एक जरी सिंगल आला तर उत्तर सिंगल लागेल, डबल चालणार नाही, डबल चालणार नाही, म्हणजे हे शंभर टक्के चूक आहे. एक जरी सिंगल आला तर सिंगलच, डबल घ्यायचा नाही, डोक्यात फिटच करून टाका. नंतर आणि हा तर न्यूट्रल आहे, ए आणि डी कधी सारखा होईल का, नाही, कारण तो मोठा आहे, मोठा आहे म्हणल्यावर सारखा होणार आहे का, विशेष नाही, कधीच नाही. बी आणि डी, बी इथे आहे, डी इथे आहे, बरं बी आणि डी मध्ये दोन्ही डबल डबलचे सिम्बॉल दिसतात, दोन्ही डबल डबलचे सिम्बॉल दिसतात, बरोबर असू शकतं जर आयदर ऑरची कंडिशन आली तर. बरं बी आणि डी ची तुलना दिली आहे, याच्यासोबत कुठं बरोबर आहे, इथं आहे. पण एक गोष्ट विचार करा, इथं बी कडे फेसिंग ओपन आहे, इथं पण बी कडेच फेसिंग ओपन आहे, डी कडे ओपन आहे का, नाही. पण या निष्कर्षामध्ये काय दिलंय, डी कडे फेसिंग ओपन दिलंय, डी कडची फेसिंग ओपन आमच्या काही कामाची नाही, म्हणून हे काय झालं, चूक झालं. पुढं बी आणि डी चीच तुलना दिली, दोन्ही सिम्बॉल डबल डबल वाले आहेत, दोन्ही सिम्बॉल कसे आहेत, डबल डबल वाले. डबल डबल जर असेल तर डबलच उत्तर लागेल. म्हणजे तुम्हाला जर असा ऑप्शन दिला असता एखादा सातवा पर्याय जर असा असता, बी, एकच minute, B is greater than or equal to D, तर हा पर्याय शंभर टक्के बरोबर असता, कारण हे चिन्ह हे चिन्ह इथं दिलेलं आहे, शंभर टक्के बरोबर. पण सर इथं सिंगल आलाय, अपूर्ण माहिती ही नेहमी चुकीची असते, या नियमानुसार हे चुकच घ्यावं लागणार. पण एक गोष्ट विचार करा, बी आणि टी ची डी ची तुलना देत असताना अजून एका ठिकाणी दिले, इथे दिले, राईट, आणि इथं इक्वल दिले, म्हणजे या सिम्बॉलची जर तुम्ही फोड केली, या सिम्बॉलची फोड जर केली तर काय होईल फोड, B is greater than D, आणि दुसरं काय होईल, B is equal to D. हे दोनच अर्थ होणार आहे ना, या दोन अर्थाव्यतिरिक्त दुसरे कोणते अर्थ होतात का, नाही, हे दोनच अर्थ होणार आहे. या दोन पैकी एक बरोबर आहे आणि हे दोन्हीच्या दोन्ही मला पर्यायामध्ये दिसतात, B is greater than D, B is equal to D, right. मग माझी कंडिशन काय होईल सर, तुम्ही जसं बोलले की जर दोन्हीच्या दोन्ही पर्यायामध्ये आले असेल तर आमची कंडिशन होत असते आयदर ऑरची, आयदर ऑर म्हणजेच काय, आमचं कितवा कितवा पर्याय, पाचवा किंवा, किंवा म्हणतोय दोन्हीच्या दोन्ही आहे का नाही, पाचवा किंवा सहावा बरोबर आहे. फिक्स पाचवा बरोबर, फिक्स सहावा बरोबर असं नाही सर, एक तर पाचवा बरोबर आहे किंवा सहावा बरोबर आहे असं मला म्हणावं लागेल. म्हणजे माझं या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे, एक बरोबर निश्चित बरोबर, पाचवा किंवा सहावा बरोबर, पाचवा किंवा सहावा बरोबर, आयदर ऑर. आणि सातवा तर हा शुअर आहे, नंतर आपण घेतलेला आहे हा बरोबर आहे असं मला म्हणावं लागणार आहे. डबल आला तर डबल, सिंगल आला तर सिंगल, या नियमानुसार चालायचं आहे. तीनच गोष्टी लक्षात ठेवायचं, दिशा समान, सिंगल आला तर सिंगल, डबल आला तर डबल, नाहीतर आयदर ऑरची कंडिशन. हे तुम्हाला क्लिअर झालं असेल असं गृहीत धरतो आणि चालतो अजून अशाच पुढच्या एका प्रश्नाकडे. काय घेऊयात statement, P is greater than equal to Q equal to R greater than equal to S greater than R, R double double T घेऊयात. चालतंय, चलो कन्क्लुजन. खूप सारे कन्क्लुजन घेऊयात, काही बरोबर असतील काही चूक असतील. टी दुसरा P is greater than T, तिसरा एस, चौथा पाचवा Q is greater than S, सहावा Q is equal to S, सातवा Q is greater than T, आठवा Q is greater than T, नववा R is greater than T, दहावा आर इक्वल टू टी. बदलले दहा. चला याच्यात बघूयात. सर स्टेटमेंट दिले, कन्क्लुजन दिले, विधान, निष्कर्ष, कोणते कोणते निष्कर्ष बरोबर आहेत, कोणते कोणते निष्कर्ष चुकीचे आहेत. सर परीक्षेला पण आम्हाला एवढे सारे येतील का? नाही बाबा मित्रांनो, एवढे येणार नाही तुम्हाला. अरे बाबांनो, तुम्हाला फक्त चार येणार आहेत किंवा जास्तीत जास्त पाच येतील, त्याच्यापैकी कोणते बरोबर कोणते चूक असं म्हणलेलं आहे. T C S I B P एसने पाच पर्यंत दिलेले आहेत, राईट. कशा पद्धतीने असेल त्याचे प्रश्न पण मी तुम्हाला घेणार आहे. तुम्हाला मी पहिल्यांदा म्हणले काय पहा, पहिल्यांदा पहा की या सगळ्यांची दिशा कशी आहे. इकडे पाहतोय, इकडे पाहतोय, असलं याच्या असण्याने नसण्याने, बरोबरच्या असण्याने नसण्याने काही फरक नाही, हा पण इकडे पाहतोय, म्हणजे सर्व चिन्हांची दिशा मला कशी दिसते, समान. डायरेक्शन सर्वांचं कसं आहे, समान. हे तुमचं क्लिकच झालं पाहिजे. दुसरं तुम्ही सांगितलं, मी प्रत्येक वेळेस लिहितोय हा, तुम्हाला हे कळालं पाहिजे, मी प्रत्येक वेळेस लिहितोय तर तुम्हाला हे आलंच पाहिजे. शॉर्टकटमध्ये लिहित डबल आलं तर दोन कंडिशन, डबल आलं तर कोणती कोणती कंडिशन, आयदर ऑरची, आयदर ऑरची कंडिशन किंवा डबलची कंडिशन. आता इथं लिहित नाही, जागे अभावी लिहित नाही, ते तुम्ही लक्षात ठेवा. डबल आलं तर दोन कंडिशन, एक तर डबलचं चिन्ह पाहिजे, नाहीतर आयदर ऑरची कंडिशन पाहिजे म्हणजे पाहिजे. कशा पद्धतीने समजून घ्या, याच्यामध्ये अजून तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीने कळेल बघा. बरं, पी पी आणि टीची तुलना दिली, पी आणि टीची, पी इथं दिसतोय, टी इथं दिसतोय, सगळ्यांची दिशा समान आहे, सगळ्यांची दिशा पी कडे आहे, सगळ्यांची दिशा कोणाकडे आहे, पी कडे आहे, सगळ्यांची दिशा कोणाकडे आहे, पी कडे आहे. प्रत्येक डबल डबल बोलतो, लक्ष असू द्या. सगळ्यांची दिशा पी कडे आहे, इथं तर दिशा टी कडे दिसते, काहीच विचार करत बसू नका. चुकलं ना, चुकलं की नाही, टी कडे आहे, विषयच नाही, विचारच करत बसायचं नाही. परत पी आणि टी सगळ्यांची दिशा पी कडे, इथं पण पी कडे. बरं विचार करा, इथं सिंगलचा सिम्बॉल आलाय, पी आणि टी मध्ये एक जरी सिंगल सिम्बॉल आला असेल तर आमचं उत्तर सिंगलच लागेल. मग डबल येऊ द्या, न्यूट्रल येऊ द्या, डबल येऊ द्या, काही आम्हाला फरक पडत नाही. एक जरी सिंगल आला तर उत्तर सिंगलच लागेल आणि पी कडे फेसिंग ओपन आहे, ओपन बरोबर, डनच झालं पाहिजे. नंतर पी आणि एस कुठे आहे, पी इथं आहे, एस एस इथे आहे, पी इथं आहे, एस इथं आहे. इथं डबल सिम्बॉल आहे, हा असण्याने नसण्याने काही फरक पडत नाही, हा डबलमध्ये येत नाही, सिंगलमध्ये येत नाही, इथं डबल आहे. म्हणजे पी आणि एस मध्ये तुलना ही डबल सिम्बॉलचीच आहे, सिंगल आला का त्याच्यामध्ये नाही, शंभर टक्के डबलची तुलना आहे, सिंगलवाला पलीकडे, त्याचा विचार पण नका करू, राईट. मग पी आणि एस मध्ये डबल डबलच सिम्बॉल आहे, तर आम्ही डबलच सिम्बॉल लागेल. कोणाकडे फेसिंग ओपन लागेल, पी कडे. कोणाकडे फेसिंग ओपन लागेल, पी कडे. आहे का पी कडे ओपन? यस, आणि तोच सिम्बॉल दिलाय, हाच सिम्बॉल जशाच तसा इथं दिलाय, म्हणजे हे शंभर टक्के बरोबर आहे, राईट. हे क्लिअरच झालं पाहिजे. डबल आला तर सिम्बॉल डबलच लागल, राईट, किंवा आयदर ऑर लागेल. आता डबल आहे तर मग बरोबर आहे, आयदर ऑर होतो का नाही होतो ते बघा पुढं. आता आता ती कन्फ्युजन तुमचं सॉल्व्ह होऊन जाईल, जर झालं असेल तर. तसं तर झालंच नसेल कन्फ्युजन, झालं असेल तर आता सॉल्व्ह. सर पी आणि एस, पी आणि एस मध्ये डबल सिम्बॉल आहे, डबल लागेल. अपूर्ण माहिती आहे, चूक आहे, कारण पी आणि एस ची परत कुठं तुलना दिली का? नाही, नाही दिली. आणि ही अपूर्ण माहिती आहे, हा कन्फर्म मोठा आहे म्हणतोय, तर कन्फर्म मोठा नाही म्हणून तो आम्ही चुकीचा ठेवणार आहे. अपूर्ण माहिती ही आम्ही नेहमी चुकीची ठेवणार आहे. बरं सर हे बरोबर कधी असतं? बरं जर याच्यासोबत जर हा असता तर P is greater than S, P equal to S, जर ही माहिती असती तर मग आम्ही कोणती कंडिशन लावली असती? आयदर ऑरची, आयदर ऑरची कंडिशन लावली असती. खतम. मग आम्ही म्हटलं असतं एक तर हे बरोबर आहे किंवा हे बरोबर आहे, पण या दोघांपैकी आम्हाला P is greater than S झालाय, पी इक्वल टू एस आले का? नाही, कुठंच दिसत नाही. पी इक्वल टू एस दिसते का? नाही. मग अपूर्ण माहिती नेहमी चुकीची, या नियमानुसार आमचं हे चूक असणार आहे. शंभर टक्के सगळे डाऊट तुमच्या आता इथे क्लिअर झाले, फक्त अपोजिट फेसिंगवाले राहिले, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे, त्याचा डाऊटच ठेवू नका, काय करायचं ते नंतर आपण पाहणार आहोत, राईट. चल ही गोष्ट क्लिअर झाली असेल. आता बघा हेच परत इथे घेऊयात, क्यू आणि एस, क्यू इथं आहे, एस इथं आहे, याच्या असण्याने नसण्याने काही फरक पडणार नाही. डबलचा सिम्बॉल आहे, डबलचा सिम्बॉल आहे तर मग आम्हाला डबलच लागेल. बरं क्यू आणि एस मध्ये कुठे डबल दिसते का? नाही. क्यू आणि एस मध्ये कुठे डबल दिसते का? नाही. बरं सिंगल आहे, क्यू आणि एस ची दोन ठिकाणी तुलना दिसते, दोन ठिकाणी तुलना दिसते, हे बघायचं बरं का अगोदर, नाही तर लगेच याला चूक करसाल, नंतर याला चूक करसाल, नंतर पास अरे डबल डबल तुलना दिलेली आहे. सर क्यू आणि एस, क्यू मोठा आहे, एस क्यू इक्वल आहे. इथं म्हणते क्यू एक तर मोठा आहे, एस एक एकतर इक्वल आहे, म्हणजे दोन्ही क्यूकडेच फेसिंग आहे, म्हणजे माझी इथं कंडिशन कोणती तयार होणार आहे, आयदर ऑरची कंडिशन इथं होणार आहे. क्यू हा एक तर मोठा असेल नाही तर काय असेल, समान असेल. इथं आयदर ऑरची कंडिशन होते, पण इथं होऊ लागली का नाही, कारण एकटंच आलं होतं, बरोबरची तुलना दाखवलीच नव्हती, म्हणजे आयदर ऑर नाही, म्हणजे अपूर्ण माहिती ही नेहमी चुकीची असते. या नियमानुसार आम्ही याला चूक म्हणलं होतं. हे तुम्हाला क्लिअर आणि क्लिअर आणि क्लिअर झालं असेल. आता सगळं क्लिअर झालं असेल एवढंच मधून पुढं अजून थोडीशी एक्स्ट्रा माहिती होऊन जाईल. बरं, कोणाकोणाची तुलना आहे? क्यू आणि टी. क्यू इथं आहे, टी इथं आहे, सगळ्यांचा चेहरा क्यूकडे आहे, सगळ्यांचा चेहरा कोणाकडे आहे, क्यूकडे आहे, इथं चेहरा कोणाकडे आहे, टीकडे. खतम, काहीच विचार नाही, तोंडी तुम्ही कट करणार आहात. क्यू आणि टी, सगळ्यांचा चेहरा कोणाकडे आहे, क्यूकडे, क्यूकडे, सगळ्यांचा चेहरा कोणाकडे आहे, क्यूकडे. बरं, इथं पण क्यूकडे आहे. एक जरी सिंगल आला तर सिंगल, डबल येऊ द्या किंवा न्यूट्रल येऊ द्या, आम्हाला त्याच्याहून काही गरज नाही. एक जरी सिंगल आला तर सिंगल आहे का बघा, सिंगलच आहे, क्यूकडे आहे, बरोबर, खतम, काही विशेष घ्यायचं नाही. आर आणि टी, आर कुठे आहे, इथे आहे, टी इथं आहे, दोघांचा चेहरा आरकडे, दोघांचा चेहरा आरकडे, एक जरी सिंगल आला तर सिंगल, डबलची गरज नाही, आरकडे आहे, सिंगल आहे, बरोबर. आर आणि टी कधी बरोबर होईल का? नाही होणार. आर आणि टी कधी बरोबर होणार नाही, चूक. म्हणजे माझे कोणते कोणते बरोबर आहे, दुसरा तिसरा बरोबर आहे, पाचवा आणि सहावामध्ये दोघांपैकी एक बरोबर आहे, एक चूक आहे, म्हणजे आयदर ऑरची कंडिशन आहे, आठवा नववा बरोबर आहे, राईट. तर ही गोष्ट आम्हाला कळली पाहिजे. जर याच्यासोबत हे असतं तर मग आयदर ऑरची झाली असती, पण ते नाही आहे, म्हणून अपूर्ण माहिती निश चुकीची असते. या नियमानुसार आम्ही त्याला चुकीचं ठरवलेलं आहे. शंभर टक्के तुम्हाला हा पण पॉईंट क्लिअर झाला असेल असं अपेक्षा आहे, आणि शुअर सगळंच क्लिअर झालं असेल असं गृहीत धरतो, राईट. चला एक प्रश्न घेऊयात, नंतर आपण थांबूयात. एक प्रश्न घेऊयात, बघा काय म्हणतोय स्टेटमेंट, विधान, K is greater than less than घेऊयात, K is less than L less than equal to M equal to O P, right. ते एकच आहे, लक्ष असू द्या त्याला. चालतंय. अरे हे लाल पण कसं काय आली मदत. चला घेतले आपण स्टेटमेंट. कितीही लंब स्टेटमेंट असू द्या मित्रांनो, एक गोष्ट लक्षात असू द्या, हे तर आपण बेसिक शिकतोय, अजून याच्यामध्ये खूप भारी भारी लेवल येणार आहेत आणि त्या भारी भारी लेवलसुद्धा तुम्ही तोंडी आन्सर करणार आहे याची आपली गॅरंटी. पण कसं काय सर, काय लेवल असणार आहेत? आता इथं बघा, मी स्टेटमेंट एकच दिले तुम्हाला. पुढे चालून मी असा एक व्हिडिओ बनवणार आहे ज्याच्यामध्ये दोन स्टेटमेंट किंवा तीन स्टेटमेंट किंवा चार स्टेटमेंट दिलेले असू शकतात. आपल्याला एक काम करायचं असतं, त्या दिलेल्या चार स्टेटमेंटपासून एक असं स्टेटमेंट बनवून घ्यायचं असतं. ते कसं बनवायचं, काय बनवायचं त्याचा विचार पुढं, राईट. अजून पुढे चालून त्याच्यामध्ये शाब्दिक उदाहरणामध्ये लेंथ दिलेली जाते. म्हणजे काय दिलं जातं आपल्याला, विधान दिलेले असतात आणि विधान शब्दामध्ये लिहून दिलेले असतात. के हा एल पेक्षा लहान आहे, दुसरं विधान एल हा यम पेक्षा लहान किंवा समान आहे असं. मग त्याच्यापासून हे सिम्बॉल तयार करून आपल्याला त्याची माहिती काढावं लागते. कसे प्रश्न येतात, काय येतात, T C S I B P एसने कसे विचारलेत, एम पी एस सी कसे विचारते, ते सगळ्याचे सगळे प्रश्न आपण घेणार आहोत. त्याचं टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला सगळं समजून सांगणार आहे. फक्त माझी एकच अपेक्षा, पहिल्यांदा व्हिडिओ पाहताय सगळे डिटेलमध्ये लिहून घ्यायचं, माझा प्रत्येक शब्दांशब्द लक्ष देऊन ऐकायचा आहे. चालतंय, चला पुढे कन्क्लुजन. पहिलं घेऊन टाका, K is less than O, दुसरं K is less than P, तिसरं एल लेस दॅन ओ, चौथं एल इक्वल टू ओ, पाचवं एम लेस दॅन ओ, सहावं एल ग्रेटर दॅन पी, सातवं एम ग्रेटर दॅन पी, आठवं एम लेस दॅन पी, नववं M less than or equal to P, दहावं एन पी. चालतंय, चल चल चल, इतके सिम्बॉल दिले सर. स्टेटमेंट एक आहे, कन्क्लुजन दहा आहेत, कोणते कोणते बरोबर आहे, कोणते कोणते चूक आहे, आपल्याला ते पाहायचं आहे. चला चला विचार करा. पहिल्यांदा इथे एक रेष मारून घेत, कोणते वेगळं आहे ते कळून जाईल. के आणि ओचा विचार करा, के इथं आहे, ओ इथं आहे. आम्ही पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा काय पाहणार की आम्ही सर्वांची दिशा कशी आहे ते पाहणार. इथे लिहून घेऊयात, सर्व चिन्हांची दिशा समान दिसते मला. सगळ्यांनी एकाकडेच पाहतात ना, अपोजिट थोडी पाहतात. इकडे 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 इकडेच पाहताय. हा भाऊ आहे नाही, आम्हाला काही घेणं देणं नाही, बरोबर असो किंवा नसो आपल्याला त्याच्याहून काहीही गरज नाही, राईट, पाहायचंच नाही ते. सगळ्यांची दिशा समान आहे, आम्ही विशेष करणार नाही. के इथं आहे, ओ इथं आहे, यांच्यामध्ये एक जरी सिंगल आला असेल तर सिंगल, या नियमानुसार चालायचं. शॉर्टकटमध्ये एक जरी सिंगल आलं तर सिंगल. बरं, के आणि ओ मध्ये एक सिंगल दिसतंय, खतम. सिंगल आलं तर सिंगलच उत्तर, सिंगलच चिन्ह दिसतंय. पण कोणाकडे ओपन? ओ कडे ओपन, ओ कडे ओपन आहे का? ओ कडे ओपन, येस, डन. ओ कडे ओपन, डन. विषय घ्यायचा नाही, विचारच करायचं काम नाही. के आणि पी, के इथं आहे, पी सगळ्यात शेवटी आहे, एक सिंगल आहे, अजून एक सिंगल आहे, दोन सिंगल आहे, एक सेबल आहे, दो दोन बरोबर दिसतात, सिंगल दिसतात. मग एक जरी सिंगल आलं तर सिंगल, दोन आले तर मग तर चांगलं, त्याच्याहून भारी है ना. पुढे एल आणि ओ, एल इथं आहे, ओ इथं आहे, सगळे एल आणि ओ ओकडे पाहतात, सगळे ओकडे पाहतात. पण याच्यामध्ये सिंगल दिसते का कुठं? एल पासून एम पासून गेले डबल चिन्ह, हे न्यूट्रल आहे, याचं काही ताण नाही. इथं आलं हे पण डबल चिन्ह. सिंगल आहे का कुठं? नाही सर. सिंगल नाही म्हणजे आम्हाला डबलचा नियम लागू करावा लागेल. डबलचा नियम काय म्हणतोय? डबल आलं तर डबल, इथं डबलचा नियम लिहितोय, डी डबल, हा डबल आलं तर डबल किंवा आयदर ऑर.
आयदर ऑर. शॉर्टकटमध्ये लक्षात ठेवा, डबल आलं तर डबल किंवा आयदर ऑर. बरं, कोणाकोणाची एल आणि ओची तुलना दिली? एल आणि ओची तुलना कुठं डबलमध्ये दिली का? नाही, म्हणजे आमची अपूर्ण माहिती ही चुकीची असणार आहे, ही चुकीची असू शकते. बरं, एल आणि ओची तुलना अपूर्ण माहिती चुकीची, म्हणजे हा नियम चुकीचा झाला. पण एल आणि ओची तुलना अजून कुठं दिली का ते पहा, इथं दिले आणि इथं पण दिले, राईट. मग सर सिम्बॉल ए हा लहान आहे ओपेक्षा किंवा समान आहे, राईट, तेच म्हणते. मग इथं बघा ए हा एल हा लहान दिसतोय ओपेक्षा आणि इथं दिसतोय समान, म्हणजे माझा तिसरा आणि चौथा यांच्यामध्ये कोणती कंडिशन लागू होणार? आयदर ऑरची कंडिशन होणार. म्हणजे एक तर तिसरा बरोबर असेल, नाही तर कोणता बरोबर असेल, चौथा बरोबर असणार आहे मित्रांनो. हे तुम्हाला सगळ्यांना क्लिअर झालं पाहिजे आणि क्लिअरच झालं पाहिजे, विषयच नसला पाहिजे, राईट, डन असलं पाहिजे. तिसरा आणि चौथा या दोघांपैकी एक बरोबर आहे, दोन्ही बरोबर असणार नाही. जर दोघांपैकी हा तिसरा दिला असता आणि चौथा दिला नसता तर तिसरा हा शंभर टक्के चुकीचा असता, किंवा चौथा दिला असता आणि तिसरा दिला नसता तर चौथा हा शंभर टक्के चुकीचा असता, राईट. तर हे तुम्हाला क्लिअर झालं पाहिजे. आता कोणता, तर दोघांपैकी एक बरोबर, राईट. पुढे यम आणि ओ हा आहे नाही आम्हाला माहीत नाही, म्हणून आम्ही डबलचा नियम लागू करणार. डबलचा नियम, यम आणि ओची तुलना परत कुठे दिसते का? नाही, दिसतच नाही ना, मग काहीच पाहू नका, हे शंभर टक्के चूक आहे. कारण नियम कोणता लागू व्हायला आहे? यम आणि ओ मध्ये हा न्यूट्रल सिम्बॉल आहे, याचं काही आम्हाला घेणं देणं नाही. डबलचा सिम्बॉल लागू होतोय, डबलचा सिम्बॉल लागू होतोय तर आम्हाला एक तर चिन्ह लागेल डबल, डबलचं कुठे चिन्ह आहे का? नाही. आणि जर डबलचं सिम्बॉल नसेल तर आयदर ऑर म्हणजे दोन ऑप्शन लागेल, दोन ऑप्शनमधलं एकच ऑप्शन आहे आणि एक ऑप्शन हे आमचं कधीही चूक असतं, अपूर्ण माहिती आमची नेहमी चूक असते, या नियमानुसार आम्ही त्याला चूक ठरवणार आहोत, राईट. बघूच नका, त्याचा काही विषय नाही. एल आणि पी, एल इथं आहे, पी सगळ्यात शेवटी आहे, सगळेजण पीकडे पाहत आहेत, सगळेजण पीकडे पाहत आहेत. इथं बघा बरं कोणाकडे पाहत आहे, एलकडे पाहतोय. सिंगल आला तर सिंगल या नियमानुसार बरोबर असतं, पण फेसिंग कोणाकडे ओपन पाहिजे? पीकडे ओपन पाहिजे. इथं कोणाकडे दिली? एलकडे दिली, म्हणजे चूक, राईट. यम आणि पी, यम इथं आहे, पी इथं आहे, सगळ्यांचे चेहरे पीकडे आहेत, सगळ्यांचे चेहरे पीकडे आहे. इथं चेहरा कोणाकडे आहे? यमकडे आहे. इथे चेहरा कोणाकडे आहे? यमकडे आहे. हे पण चूक. यम आणि पी सगळ्यांचे चेहरे पीकडे आहेत, इथं पण चेहरा पीकडे आहे. एक जरी सिंगल आला तर सिंगल, एक जरी सिंगल आला तर सिंगल, या नियमानुसार हे बरोबर. यम आणि पी एक जरी सिंगल आला तर सिंगल लागेल, डबल चालेल का? नाही. एक जरी सिंगल आला तर सिंगल लागेल, कारण इथं सिंगल आला रे बाबा तर डबल चालणार नाही, म्हणजे चूक. पुढे एन आणि पी, एन कुठे आहे? एन इथं आहे, पी इथं आहे, सगळे पीकडे पाहतात, सगळे पीकडे पाहतात, बरोबर. एन आणि पी मध्ये हे डबल आहे, हे सिंगल आहे, एक जरी सिंगल आला तर सिंगल लागेल, सिंगलच आहे. झालं. कोणते कोणते बरोबर आहे? पहिलं, दुसरं, अजून कोणतं? आठवं, दहावं बरोबर, आणि तिसरा आणि चौथ्यापैकी एक बरोबर, आयदर ऑरची कंडिशन असणार आहे असं मला म्हणावं लागेल. हे इतके सारे प्रश्न आपण घेतले, इथेच प्रश्न बनवले, इथेच कन्क्लुजन घेऊन टाकले. आता याच्यावर प्रश्न कसे विचारले जातात आणि अजून कसे प्रश्न येतात, विरुद्ध फेसिंग आली तर काय करायची, अपोजिट फेसिंग आली तर काय करणार, ह्या सगळ्या गोष्टी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कन्क्लुजन सॉरी स्टेटमेंट जर दोन आले, तीन आले, चार आले तर त्यांना एकत्र कसं करायचं आणि त्यांच्यापासून कसे प्रश्नाचे उत्तर काढायचे हे सगळं आपण शिकणार आहोत. आपण एक बुद्धिमत्तेची रेकॉर्डेड बॅच टाकतोय, ती रेकॉर्डेड बॅच आपल्या DREAM VISION या ॲप्लिकेशनवर सगळ्यांसाठी आहे. त्यांनी तिथे जाऊन आपण बॅच घेऊ शकता ज्यांना घ्यायची असेल, आवडत असेल तर.
DREAM VISION हे आपलं ॲप्लिकेशन आहे, प्ले स्टोअरवर भेटेल, नाही तर तुम्ही मला मेसेज करू शकता. त्या मेसेजवर तुम्हाला मी व्हॉट्सअपची आपल्या व्हॉट्सअपला आपण लिंक शेअर करून देतो. हे DREAM VISION नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा. तिथे T C S I B P S बुद्धिमत्ता हे नाव दिसेल, ती बुद्धिमत्ता तुम्ही बॅच घेऊ शकता. आपण बुद्धिमत्तेची बॅच टाकणार आहोत, राईट. आणि ही बॅच जर तुम्हाला त्याच्याबद्दल काही अडचण असेल, विचारायचं असेल तर एक नंबर देतो, त्या नंबरवर आपण कॉल करून विचारू शकता. नंतर नंबर घ्या पंच्याण्णव अकरा सव्वीस एकतीस चौऱ्याऐंशी. काही अडचण असेल तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, हाय पाठवा. तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर या नंबरला टाकू शकता, मी तुम्हाला लिंक देऊन टाकणार आहे. चालेल, चला सगळ्यांनी आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद, भेटतो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, धन्यवाद.